गेल्या दोन दिवसापासून महाराष्ट्रभरामध्ये हजारो विद्यार्थी रस्त्यावर उतरले आहेत आणि त्यांची काय रास्त मागणी आहे तर पी एस आयच्या परीक्षेसाठी त्यांना एक वर्ष वयवाढ हवी आहे. आणि ही मागणी सत्तर ते ऐंशी आमदार असतील किंवा मंत्री असतील त्यांनी ऑलरेडी सरकारकडे केली आहे, तरी सरकार विद्यार्थ्यांच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दोन दिवस आधी रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. आता पण काय झालं, नेहमी जाहिराती डिसेंबर आणि जानेवारीमध्ये येते, सात ते आठ महिने उशिरा जुलैमध्ये जाहिरात आल्यामुळे अनेक विद्यार्थी पात्र असून सुद्धा अर्ज करण्यापासून अपात्र ठरले. त्यामुळे विद्यार्थ्यांची रास्त मागणी होती आणि विद्यार्थ्यांना फक्त परीक्षा द्यायची संधी हवी आहे आणि ती जर तुम्ही संधी हिरावून घेत असाल आणि त्यांच्या आयुष्याचा खेळ तुम्ही मांडला असेल तर त्यांना रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि परवा दिवशी ज्यावेळेस विद्यार्थी संविधानिक मार्गाने रस्त्यावर उतरले तर त्यांच्यावर वरिष्ठांकडनं किंवा मंत्रालय स्तरावरून प्रेशर असल्यामुळे पोलिसांनी बळाचा वापर करून काही विद्यार्थ्यांना अटक केली. त्या विद्यार्थ्यांमध्ये मी सुद्धा आहे. मला आरोपी क्रमांक एक म्हणून माझ्यावर गुन्हा नोंद केलाय. म्हणजे गेल्या अनेक वर्षात आम्ही आंदोलनं केली, शिंदे साहेब मुख्यमंत्री असतानाच्या काळात सुद्धा त्या त्यावेळेस आमच्यावर कधीही विद्यार्थ्यांवर कोणताही गुन्हा नोंद झाला नाही. उलट आंदोलनादरम्यान आम्हाला चर्चेसाठी बोलवलं आणि आंदोलन चालू असताना आमचे निर्णय घेतले, आमच्या आंदोलनाचा विद्यार्थ्यांच्या मागण्यांचा सन्मान केला गेला. परंतु मागील काळात किंवा ह्या काल परवा जे झालंय त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की ज्या प्रकारे विद्यार्थ्यांचा आवाज दडपण्याचं तुम्ही काम केलं ते कुठंतरी ह्या महाराष्ट्राला अशोभनीय असं मला वाटतं. आणि जे आंदोलन पुण्यातनं परवा दिवशी संध्याकाळी सुरू झालं होतं ते महाराष्ट्रभर पसरलं. औरंगाबादमध्ये विद्यार्थी, छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थी रस्त्यावर उतरले, अमरावतीमध्ये विद्यार्थी रस्त्यावर उतरले, नागपूरमध्ये असतील. मग कुठेतरी सरकारला कळायला पाहिजे होतं की जर एवढ्या मोठ्या प्रमाणात हजारो विद्यार्थी रस्त्यावर उतरतायत तर काहीतरी त्यांची न्याय मागणी असेलच ना. आणि सत्तर ऐंशी आमदार, मंत्री, खासदार मागणी करतायत तर त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करायला पाहिजे. परंतु सरकारनं कुठेतरी काही अधिकारी असतील त्यांनी मुख्यमंत्र्यांना चुकीची ब्रिफिंग देणं असेल किंवा काही अधिकाऱ्यांनी मंत्र्यांनी इगोचा विषय करणं असेल, या सगळ्या गोष्टी केल्या, त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. आणि विशेषतः काल पाटील सुद्धा विद्यार्थ्याच्या आंदोलनासाठी इथं आले, पाटील स्वतः आंदोलनस्थळी बसले होते. त्यांनी मागणी करून देखील तुम्ही जर ऐकत नसाल तर नेमकं आता करायचं काय असा देखील विद्यार्थ्यांना समोर प्रश्न आहे. तर कुठंतरी आता विद्यार्थी तर उद्या चार जानेवारीला होणाऱ्या परीक्षा देणार आहेत, आता ते देण्याशिवाय विद्यार्थ्यांना पर्याय नाही. परंतु तुम्ही जे आश्वासन दिलंय, मुख्यमंत्री असतील, उदय सामंत साहेब असतील यांनी, की येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालं त्या विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, तर कुठंतरी आम्हाला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये हे जे पी एस आयचे विद्यार्थी आहेत किंवा इतर परीक्षांचे विद्यार्थी आहेत त्यांना कुठेतरी तीन वर्षाची वयवाढ मिळाली पाहिजे, ज्याद्वारे हे सर्व विद्यार्थी त्याच्यामध्ये सामावून जातील आणि ह्या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल असं आम्हाला वाटतं. आणि जे विद्यार्थ्यांवर तुम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांवरचे गुन्हे तुम्ही वापस घ्यावेत व आमचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. कारण की आम्ही काय कोणते राजकारणी वगैरे नाही, आम्ही सर्वसाधारण विद्यार्थी आहोत आणि रस्त्यावर उतरण्याची वेळ ही आमच्यावर आलीच नाही पाहिजे. म्हणजे जर प्रशासनाने त्यांचं काम व्यवस्थित पार पाडलं असतं ही वेळ आली नसती. तर कुठेतरी एमपीएससी असेल, सरकार असेल, यांनी त्यांचं थोडीशी कारभारात सुधारणा करावी व नोकर भरतीचे जे प्रश्न असतील ते व्यवस्थित सुरळीत पार पाडावेत, ज्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ येणार नाही अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.